आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी पोलीस ठाणे हद्दीतील देवदरी शिवारातील गावठी दारू अड्डा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उद्ध्वस्त केलाय. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीजी श्रीधर यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने जिल्ह्यात अवैध धंद्याविरुद्ध कार्यवाहीची मोहीम हाती घेतली आहे. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की पोलीस स्टेशन कळमनुरी हद्दीत देवदरी शिवारामध्ये खालील शेख, राहणार इंदिरानगर, कळमनुरी यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात गावठी हातभट्टी अड्डा चालवण्यात येतो. अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आज दुपारी देवदरी शिवारात छापा मारला असता तेथे जवळपास आठशे लिटर दारूचे रसायन आणि गावठी हातभट्टी दारू बनवित असताना दोन इसम नामे नूर खान हमीद खान पठाण, राहणार इंदिरानगर आणि सुनील नारायण आवटे, राहणार इंदिरानगर, कळमनुरी असे मिळून आले. हे दोघे शेख खलील यांच्यावर काम करीत होते. पोलिसांनी छापा मारून गावठी हातभट्टी चालक शेख खलील आणि हातभट्टीवर काम करणारे नूर खान आणि सुनील आवटे यांच्या विरोधात पोलीस स्टेशन कळमनुरी येथे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, राजू ठाकूर, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, आजम प्यारेवाले यांच्या पथकाने केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.